समाजातील शेवटच्या घटकापर्यंत जाऊन जो त्यांच्या सुखादुःखात सामील होऊन त्यांचे दुःख पदरात घेऊन ते आयुष्यात करीत असलेल्या संघर्षामध्ये विविध मार्गाने साथ देतो, अशा नेत्यांना आपण आज संघर्ष योद्धा म्हणून बहुभाषिक भाऊबाबा वंजारी समाज संघटनेतर्फे संघर्ष योद्धा पुरस्काराने वंजारी समाजातील अनेक जण सन्मानित केले असून यापुढे देखील असेच गोरगरिबांच्या सुखदुःखात सामील होऊन त्यांचे दुःख विसरण्यासाठी आपण त्यांच्यासाठी संघर्ष करावा असे आवाहनही बीड येथे सुशीलाताई मोराळे यांनी केले. अहिल्यानगर जिल्ह्यातील शेवगाव तालुक्याच्या बोधेगाव येथे संविधान दिनाचे औचित्य साधून बहुभाषिक भाऊ बाबा वंजारी समाज संघटनेच्या वतीने संघटनेच्या संस्थापक अध्यक्ष लक्ष्मीताई गरकळ, लोकनेत्या सुशीलाताई मोराळे यांनी समाजासाठी योगदान दिलेल्यांना संघर्ष योद्धा पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यावेळी चंद्रकलाताई बांगर, कौशल्याताई चाटे, दादासाहेब मुंडे, विजय गीते, अविनाश बुद्धवंत, माधव नागरे, प्रतिष्ठानचे जिल्हाध्यक्ष नवनाथ खेडकर, सरपंच अंबादास ढाकणे, महादेव दराळे, केशव चेमटे, केशव खेडकर, बाळासाहेब ढाकणे, शिवाजी बडे मेजर, चेमटे मेजर आदींसह वंजारी समाजातील कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. तर मुंबईतील दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली.
बहुभाषिक भाऊबाबा वंजारी संघ महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने आज कार्यक्रम बोधेगाव या ठिकाणी भगवान बाबा लॉन्स इथे आयोजित करण्यात आला. सर्व पदाधिकारी संघटनेचे, आमचे मित्र कंपनी यांच्या सगळ्याच्या सहकार्याने आज खूप छानसा कार्यक्रम साजरा झाला. याचबरोबर कार्यक्रमाचं उद्दिष्ट एक असंच होतं की ज्या पद्धतीचं पुढे भविष्यात आपल्या मुलाबाळांना, संततीला, परिसरात जे आपण थोडक्यात त्याला असं म्हणूया की जे मागास पिछडा वर्ग आहे त्या मुलांसाठी जे जे काही काही करता येईल त्या त्या प्रयत्नावर खूप मोठी अशी चर्चा आणि विषय इथं झालेले आहेत.
बोधेगाव या ठिकाणी संघर्ष योद्धा ह्या पुरस्काराचं वितरण भाऊ बाबा बहुभाषिक संघटनेच्या वतीनं आमच्या लक्ष्मीताई गरकळ यांच्या सूचनेवरून या जिल्ह्याचे संयोजक खेडकर यांनी या ठिकाणी आयोजित केला होता हा कार्यक्रम. अतिशय मानाचा आणि संघर्ष योद्धा हा पुरस्कार त्या अनेक ठिकाणी देत असतात. त्याच्या पाठीमागं त्यांची भूमिका अशी आहे की माणसाने सतत संघर्षात असलं पाहिजे.
Vedhnews साठी प्रतिनिधी पांडुरंग निंबाळकर, शेवगाव.